निळे निशाण संघटनेमार्फत उपजिल्हा रुग्णालयात डॉक्टरांचा वाढणारा हलगर्जीपणाच्या निषेधार्थ पंधरा जुलै रोजी भर पावसात जोरदार आंदोलन करण्यात आले. काही दिवसांपासून रुग्णांना झालेल्या त्रासाबद्दल दोषी डॉक्टरांवर कडक कारवाई करण्यात यावी अशी मागणी लावून धरण्यात आली. वैद्यकीय अधीक्षक, उपजिल्हा रुग्णालय चोपडा यांना निवेदन देण्यात आले. जिल्हा शल्य चिकित्सक डॉक्टर किरण पाटील यांच्याशी भ्रमणध्वनीद्वारे कार्यकर्त्यांनी संपर्क साधून दोषी डॉक्टरांवर कारवाई न झाल्यास पुन्हा एकोणीस जुलै रोजी संघटनेमार्फत जोरदार आंदोलन छेडलं जाईल असा इशारा देण्यात आलाय. भर पावसात रुग्णालयासमोर आंदोलनकर्ते ओलेचिंब होत असल्याचे पाहून बघ्यांची गर्दी उसळली होती. या आंदोलनात अनिताताई बाविस्कर, बबिता बाविस्कर, अनिता वार्डे, शुभम शिंदे, विकास सोनवणे आदी कार्यकर्ते सहभागी झाले होते.